श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे सोमवार आणि उद्या आहे सोमवती अमावस्या. तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे, आपल्या घरातली जी काही गरिबी आहे तर ती कायमची दूर व्हावी यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कापूर जो असतो तर तो आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणत असतो. कापूरमध्ये दोन प्रकार असतात, एक भीमसेनी कापूर असतो, तो पूर्णपणे आयुर्वेदिक कापूर असतो आणि एक साधा कापूर असतो जर जो आपण घरामध्ये आणत असतो. तर भीमसेनी कापूर जर असेल तर त्या कापूर तुम्ही घेतला तर अतिशय उत्तम राहील, नाहीतर साधा कापूर जरी घेतला तरीही चालेल. तर आता हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी, तर संध्याकाळी तुम्ही एक पाच नंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. ज्यावेळेस माता लक्ष्मीच आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो तर त्या कालावधीमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची आपण माहिती घेऊया. तर ह्या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं म्हणजे तुम्ही जर मातीची पंती जरी घेतली तरीही चालेल. संध्याकाळीच आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा आहे, तर संध्याकाळी ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते ना, तर त्यावेळेस आपल्या घरातलं संपूर्ण वातावरण हे पवित्र झालेलं असतं. पूर्णपणे वात आपल्या घरातील ज्या काही नकारात्मकता असतात तर त्या नष्ट झालेल्या असतात आणि त्याच कालावधीमध्ये जर आपण हा उपाय केला तर कोणतीही वाईट शक्ती जर असेल तर तीसुद्धा नष्ट होऊन जात असते. काही असे लोक असतात ना, तर त्यांना आपली प्रगती बघवत नाही आणि त्यांची जी नजर असते तर ती आपल्या घराला लागलेली असते. इडापिडा असू द्या, वाईट बाधा, नकारात्मकता किंवा वाईट शत्रुबाधा, शत्रुपीडा यांचासुद्धा त्रास आपल्या घराला होत असतो. घरामध्ये बघा आपली प्रगती होत नाही, म्हणजेच काय, आपण कितीही काम करा, कितीही कष्ट करा तर त्या क तर त्या कष्टाचं चीज होत नाही. म्हणजेच काय, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. कुठेतरी आपल्याला ग्रहदोषाचा सुद्धा परिणाम आपल्यावरती होत असतो. राहू, केतू, शनी हे जे ग्रह असतात ना तर ते आपल्याला त्रास देत असतात. कुंडलीतील सूर्यग्रह जर मजबूत नसेल, गुरुग्रह जर मजबूत नसेल तर त्याचासुद्धा त्रास आपल्याला होत असतो. तर हे जे उपाय ह्या पवित्र दिवसांमध्ये जर आपण केले तर नक्कीच आपल्या जीवनातले सर्व त्रास हे दूर होण्यासाठी मदत होत असते. आता तुम्ही मातीचं भांडं घेतलं किंवा मातीची पंती घेतली, तर त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला कापूर ठेवायचा आहे. कापूर ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की भीमसेन कापूर असेल तर तो घ्या, नाहीतर मग साधा कापूर घेतला तरी चालेल. एक दोन कापूरच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा ठेवल्या की त्यानंतर तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तूप, गाईचं जे तूप असतं तर ते तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. एक ते दोन थेंब तुम्ही त्यामध्ये तूप जे आहे तर ते टाकायचं आहे आणि हा कापूर प्रज्वलित अस असताना त्याचा जो धूर निघत असतो तर तो तुम्हाला संपूर्ण तुम्हाला स्वतःला द्यायचा आहे. त्यानंतर संपूर्ण घरातून हा जो कापूर आहे तर तो फिरवायचा आहे आणि आपल्याला घंटीचा नादसुद्धा घरामध्ये करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो कापूर आहे तर तो लवंगासोबत आपल्याला उद्या संध्याकाळी जाळायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय नक्की करून बघा. जे लवंग असतात तर त्या लवंगामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आप आकर्षित होते. कापूरमुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि जे तूप आपण टाकलेलं आहे त्यामुळे घरामध्ये असणाऱ्या ज्या काही वाईट बाधा आहेत तर त्या तुपाचा जो सुवास आपण ज्या कापूरबरोबर मिक्स होतो तर त्यामुळे तो सुवास वाईट बाधांनासुद्धा नष्ट करत असतो. तर अशा पद्धतीने हा जो उपाय तो आप आपल्याला करायचा आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.